मुंबईमध्ये पाणी प्रश्नावरून ठाकरे गट आक्रमक झाला असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय. याशिवाय जर आपण बघितलं तर आजपासून ShivSena चा महानगरपालिका कार्यालयावरती हंडा मोर्चा सुद्धा काढण्यात येणार आहे. मुंबईच्या काही भागामध्ये पाणी टंचाई आणि दूषित पाणी पुरवठा होतो याचा निषेध यावेळेस करण्यात येतोय. गेल्या अनेक वर्षांपासून मुंबई गोवा हायवे रखडलेला या रस्त्याच्या कामात भरपूर अडचणी आल्या, मात्र आता यावर्षी जून अखेरपर्यंत या रस्त्याचं काम पूर्ण होईल असा विश्वास केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला आहे. रायगडमधला महायुतीमधला वाद आता शिगेला पोहोचलाय. निवडणुकीमध्ये सुनील तटकरेंनी मदत केली नाही असा आरोप आता शिंदे गटाचे मंत्री BharatGogawale यांनी केलेला आहे. याशिवाय जर आपण बघितलं तर आधीच रायगडच्या पालकमंत्री पदावरून तटकरे आणि गोगावलेंमध्ये विस्तव सुद्धा जात नाहीये. त्यात आता गोगावलेंनी तटकरेंचं नाव न घेत केलेल्या आरोपांनी देखील हा वाद आणखी पेटलाय. भाजपचे माजी आमदार राम सातपुते यांनी पुन्हा एकदा मोहिते पाटलांना चॅलेंज दिलं आहे. आता तुम्ही कोणत्याही निवडणुकीच्या मैदानात या, तुम्हाला हिसका दाखवतो असं म्हणत राम सातपुतेंनी मोहिते पाटलांवर निशाणा साधलाय. मंत्री जयकुमार गोरे यांनी नाव न घेता शरद पवार यांच्यावर आरोपांचा भडीमार केलेला आहे. दोन हजार नऊच्या विजयानंतर आपल्या विरोधात खोटा गुन्हा दाखल करण्यात आला असा आरोप जयकुमार गोरे यांनी केला आहे.